नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या joddhanda YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक सेलिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आज बकऱ्यांचा व्हिडिओ आहे. बकरी सेलिंगला आहेत. आता यातली जवळपास बऱ्यापैकी सगळी सेल करायची आहेत.
तीस पस्तीस बकरं आहे.
तर तीस पस्तीस बकरं आहे. आपण डायरेक्ट मालकांशी संवाद करू.
आपण तेवढी आता इकरीला काढले तीस पस्तीस बकरं. तुम्हाला कुठलं पसंत पडेल का नाही, कुठलं पसंत पडेल त्यातलं तुम्ही घेऊ शकता. पिल्लवली पाहिजे असेल तर पिल्लवली देऊ शकतो तुम्हाला, किंवा गाभण पाहिजे असेल तर गाभण देऊ शकतो.
बरं, ही कायचं कारण काय,
हे काय जर मला अडचण आहे मोहर म्हणून मी विकणार आहे.
किती येते एकूण?
ही तीस पस्तीस बकरी आलेली आहे तिकडच्या साईडला, ह्यात फक्त दुसऱ्याची पाच सहा बकरी आली तेवढी राहणार आहे ती.
हां,
तुम्हाला पाहिजे त्यातलं ते बकरं देणार.
म्हणजे एकूण किती विकायची ती आपली?
आपली दहा वीस बकरी विकणार आहे आत्ता.
वीस आहे ती. त्यात येलेली
वीस बकरी आहे ती. तर दहा पिल्लं येतील, दहा मेंढरं गाभणी येतील त्या संग,
दहा पिल्लावाली येतेली, दहा गाभण येतेली, म्हणजे दहा येलेले आहेत.
आणि दहा गाभण येतील. हो हो, दहा येलेले दहा आहे टोटली.
केवढ्याली पिल्ला आहेत, किती महिन्याची आहेत?
पिल्लं दोन महिन्याची, तीन महिन्याची, चार महिन्याची अशी पिल्लं आहेत.
बरं, मग आणि एक हे आहे मेंढा एक.
एक मेंढा पण लावून देणार तुम्हाला त्या संग मोठा.
बरं बरं,
म्हणजे आता वर्ष व्हायचं त्या सक्रातीला, ते मेंढा देखील लावून देऊ शकतो मी.
हां, यातल्या किती मेंढ्या म्हाताऱ्या आहेत किंवा काय तसं काय का नावाट आहेत?
ह्याच्यात म्हातारी मेंढी एकच मेंढी फक्त म्हातारी आहे ही अलीकडचं. आता सगळी नवाट मेंढरं दिली आहेत ह्यात सगळी. ही म्हातारी म्हणजे तरी अजून ही जी येतं होणार आहे ती अजून चार पाच येतं होणार आहे त्या बकऱ्याची.
बरं,
सगळी नवाटच बकरी दिली ह्यात काही बदल नाही.
बरं बरं, चालते. तरी जाग्यावर न हिथनं देणार आपण, इथं येऊन न्यावी लागते का? जर कोणी जर लांबनं जर घेणार इच्छुक असेल जर त्याला पाठवून द्यायची असली, त्याने जर बाबा पैसे पाठवून दिलं तर गाडीमध्ये त्याला तिथं ठिकाणावरती पोचवून देणार.
सो सोडा जाणार की तिथं जाग्यावर त्यांना बकरी सोडासाठी जाणार नाही तर कॅश मोजायचा इथं जाग्यावर सगळा, आणि तुमची तिकडं गाडी पाठवायची, आम्ही आपल्या इथनं भरून तिथं तुम्ही खाली करून येऊ शकतो.
हां, बरं बरं बरं, म्हणजे खात्रीशीर आपलं, त्यात काय फसवेगिरी काय नाही काय नाही.
फसवेगिरी काय नाही काय नाही. हा फसवेगिरी करणार नाही. आपलं गाव संगमवले, गावची बकरी आहे तिथली.
बरं बरं बरं, चालते चालते.
चला
तसं काय वाटलं तर तुम्हाला बा पंधरा दिवसाची मुदत आहे, पंधरा दिवसात काय वाटलं तर आम्हाला रिटर्न परत माघारी करू शकता.
बरं, मग आता शेवटचा प्रश्न की बाबा कशी द्यायची, किती रुपयाने द्यायचे किंवा काय?
कमीत कमी आत्ता बघा मेन रोख पैशांमध्ये बारा तेरा मागणी चालली आहे.
बारा तेरा ना.
हो,
बरं बरं.
बारा तेरा हजारापर्यंत मागणी चाललेली आहे रोख पैशाने.
किती मेंढ्यांना एक एक पिल्लो आहे आणि कितीला दोन
आता बरं का तुम्हाला लबाड बोलत नाही, आता हे सगळे लावलेले मेंढरं एक एक पिल्लाची येते, एकच फक्त मेंढी दोन पिल्लाची ह्यात गेली आहे, पण तिचं पण ह्या बारीने एकच पिल्लू झालेलं आहे.
हं. बरं बरं बरं. म्हणजे एक एकच पिल्लू आहे ते.
हो, एक फक्त मेंढी दोन पिल्लाची होती, ते ह्या बारीने एकच झाले पिल्लू तिला.
बारा ते तेरा हजार रुपयाने मागणी चालू आहे.
हो,
जर समजा हा असा अख्खा सेट जर कोणी घेणार असेल तर काय थोडंफार कमी होईल का?
होणार का इकडे तिकडे आळ्यापाड्या बैठकीत बसलो म्हणजे आळ्यापाड्या चार रुपये कमी होतातच.
बरं बरं, चालतंय. म्हणजे जे काही कोणी इच्छुक असतील ते अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
जोडदारा सांगतो नव्याण्णव एकवीस पंच्याऐंशी ऐंशी चाळीस.
बरं बरं बरं, चालतंय. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मोबाईल नंबरवरती डायरेक्ट थेट मालकाशी संवाद करा.
हो,
आणि अं, बकरी एक नंबर आहे ती. ज्यांना कोणाला हौशी आहे, ज्यांना कोणाला इच्छा आहे बाबा पाळण्याची, अडचणीमुळे विकत आहेत, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता बिंदास. त्यात काय अं, म्हणजे फसवेगिरीचं काय नाही.
काय नाही काय नाही, तुम्हाला तसं काय वाटलं पंधरा दिवस तुम्हाला मुदत दिली, पंधरा दिवसांनी परत रिप्लेन माघारी पाठवायची, सगळी बकरी माघारी पाठवायची.
बरं बरं, चालतंय चालतंय चालतंय.
नंबर ॲड्रेस सगळा घेणार आम्ही तुमचा, तुम्ही आमचा घ्यायचा.
बरं, चालतंय. आता मित्रांनो तुम्हाला बकरी दाखवतो आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला महत्त्वाचं सबस्क्राईब करा. जर कोणाच्या सेलिंगच्या व्हिडिओ वगैरे चॅनलवरती अपलोड करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.